परळीच्या बँक कॉलनीतील सरपंच खून प्रकरणात आणखी वीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक चार जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान माध्यमांसमोर आली आहे. मरळवाडीचे सरपंच आणि धनंजय मुंडे यांचे समर्थक बापूराव आंधळे यांची गोळ्या घालून निर्घृण हत्या करण्यात आली होती. आता या प्रकरणाला वेगळं वळण लागलं आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथील बँक कॉलनी येथे दिनांक एकोणतीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बापूराव आंधळे यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात महादेव गीते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या फिर्यादीवरून पंधरा ते वीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक म्हणजे आरोपींमध्ये मयत बापूराव आंधळे यांचाही समावेश करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरपंच बापूराव आंधळे यांच्या हत्येप्रकरणी महादेव गीतेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या हल्ल्यात महादेव गीते हे देखील गंभीर जखमी झाले होते. आता पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवला आहे. महादेव गीते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून परळी शहर पोलिसांनी मृत बापूराव आंधळे यांच्यासह राजेश उर्फ धनराज श्रीरंग फड, रघुनाथ फड, ज्ञानबा उर्फ गोट्या मारुती गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे आणि वाल्मिक अण्णा व इतर अजून वीस जणांवर हा गुन्हा दाखल झाला आहे. दुसरीकडे या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी बबन गीते यांना पाठीशी घालत धनंजय मुंडे यांची बदनामी करणारे अपशब्द राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी वापरल्याचा आरोप होत आहे. आमदार रोहित पवार यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी परळी बंद केली होती. मात्र बापूराव आंधळे यांच्या हत्येतील मुख्य आरोपी बबन गीते यांना अटक करा अशी जोरदार मागणी होत आहे. परळीकरांनी कडकडीत बंद पाळून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. व्यापाऱ्यांचीही दुकाने बंद ठेवण्यात आली होती. सध्या जखमी महादेव गीते यांच्यावर अंबाजोगाई येथील स्वराती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. गोळीबार ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता कलम गुन्हा रजिस्टर नंबर आठ दोन हजार चोवीस कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा, चारशे सत्तावीस तसेच शस्त्र अधिनियम तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करत आहेत.